Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Pimpri चिंचवडमधील Y C M hospital Pune जिल्ह्यातील इतरही जिल्ह्यातून आलेल्या रुग्णांसाठी वरदान ठरलंय. येथे आलेल्या अनेक अनाथ, गरीब व गरजू रुग्णांसाठी अनेकदा देवदूत म्हणून येथील रिअल लाईफ रिअल पीपल या संस्थेचे संस्थापक हुसेन सर धावून येतात. त्यांच्यासाठी मोफत जेवण, अनाथ व दुर्धर आजार असलेल्या रुग्णांची सेवा, त्यांना कपडे आणि त्यांच्यासाठी उत्तम आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी हुसेन सर पराकाष्ठेने प्रयत्न करीत असतात. अशाच अनाथ, गरीब व दुर्धर आजारांना खिळलेल्या व्यक्तींसाठी त्यांनी सावली निवारा केंद्र सुरू केले असून येथे अनेक वृद्ध, निराधार व्यक्ती राहतात. या निवारा केंद्रासाठी मदत करण्यास अनेक दानशूर व्यक्ती पुढे येत असून नुकतेच सद्गुरू परिवारांच्या व पुणे अर्बन राऊंड टेबलच्या वतीने या निराधार व्यक्ती व रुग्णांसाठी कपडे, स्वेटर वाटप करण्यात आलं असून यावेळी मदन धायरे, सागर भाटिया, भारती भाटिया, नम्रता भुले, पवन भुले, गौरव जैन व सावली निवारा केंद्राचे कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी निवारा केंद्रातील अनेक गरजूंनी समाधान व्यक्त केले. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.